हाय फ्रेंड्स, आज आपण एकदम सर्वांना इझिली बनवता येईल असं ब्रेडपासून एक रेसिपी पाहणार आहोत, सँड ब्रेड sandwich. आणि खूप सिम्पल आहे बनवण्यासाठी. चला मी तुम्हाला साहित्य सांगून घेते. उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, एक चार ते पाच उकडलेले बटाटे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या कट करून वाटाणे घेतलेले आहेत हिरवे, आणि sandwich चे ब्रेड, मोठ्या साईजचे ब्रेड आणि अमूलचं चीज चीज स्प्रेड करण्यासाठी घेतलेलं आहे. वर एक पॅन गरम करायला गॅसवरती ठेवलेला आहे. आणि इकडे sandwich मेकर मी प्रीहीट करून घेतलेला आहे. प्रीहीटिंगची पण गरज नाही आहे, पण घेतले. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून आपण घेऊयात. आणि भाजी पण खूप साधी आणि सिंपल बनवायची, खूप स्पायसी किंवा त्यात खूप काही असे इन्ग्रेडियंट म्हणजे पदार्थ घालायचे नाहीत बाहेरचे. प्रॉपर एक बटाट्याची चव आली पाहिजे त्याच्यामध्ये. मोहरी घालून घेतलेली आहे मी तेलामध्ये. याच्यामध्येच थोडीशी हळद घालणार आहे मी. हळद गावरान आहे त्याच्यामुळे थोडीशीच घालते आहे. आणि आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडीसं तेल टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी कोथिंबीर घालते, कारण मिरचीचा ठसका उठायला नको, घरात छोटं बाळ असल्यामुळे तेवढं काळजी घ्यावी लागते. हिरवे वाटाणे घालून घेतलेले आहेत मी. मी एक तीन ते चार लोकांसाठी sandwich करते, त्याच्यामुळे माझी भाजी पण थोडीच राहणार आहे. आपल्या आपल्या लागेल तेवढं सामान तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये उकडलेला बटाटा, बटाट्याचे मी कसेही काप करून घेतलेले आहेत, कारण नंतर मी तो स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने स्मॅश केलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घेते आणि वरून गार्निशिंगसाठी चिरलेली कोथिंबीर. झाली बटाट्याची भाजी आपली रेडी. आता थोडा वेळ थंड भाजी करून घेऊयात, म्हणजे आपल्याला स्प्रेड करायला इझी जाईल. आता दोन ब्रेड घेतलेले आहेत, त्याच्यावरती काय करूयात आपण, बटाटा चांगलं पसरून व्यवस्थित घेऊयात आणि याच्यावरून दुसरं आपल्याला एक ब्रेड स्लाइस ठेवायची आहे. व्यवस्थित सगळीकडे ते बट बटाट्याची भाजी जी आहे ना ती स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि वरून चीज, जर तुमच्याकडे स्लाइस असेल तर डायरेक्ट स्लाइस टाकू शकता. माझ्याकडे क्यूब आहे त्याच्यामुळे मी थोडंसं खिसणीने खिसून घेतलेलं आहे. आता याच्यावरून एक दुसरा एक ब्रेड स्लाइस आपण टाकून घेऊयात. आणि हे जे ब्रेड रेडी केलेले आहे ते sandwich मेकरमध्ये ठेवून sandwich मेकर बंद करायचं आहे. सध्या फक्त लाईट रेड कलरची लाईट ऑन आहे. जेव्हा आपलं sandwich बनवून तयार होईल तेव्हा हिरवी लाईट पण लागेल. माझं बजाजचं sandwich मेकर आहे, पाहू शकता तुम्ही आपली ग्रीन लाईट लागलेली आहे, तर sandwich तयार आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणखीन जर याच्यापेक्षा तुम्हाला व्यवस्थित भाजलेलं हवं असेल तर तुम्ही थोडा वेळ लॉक करून ठेवू शकता आणि थोडा वेळ आणखीन ते ग्रिल करू शकता. मी आता काढलेलं आहे.
हे पहा तुम्ही, परफेक्ट स्ट्रक्चर आणि क्रंची आणि तेवढंच ते मस्त झालेलं आहे. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.